त्या ठिकाणी पाच वर्षात दिलेले शब्द आम्ही पाळू.
काल राहुल गांधींनी जातनिहाय जनगणनेची तारीख आणि वेळ जी आहे ती निश्चित करा असं त्यांनी पत्रकार परिषदेतून म्हटलेलं आहे.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खोटारडेपणा केला, कधीही एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून विचार केला नाही. पासष्ट पासष्ट वर्ष सरकार चालवले. राहुल गांधींनी हा विचार केला पाहिजे की पासष्ट वर्ष सरकार चालवल्यानंतर तुमच्या मनात का आलं नाही की अठरा पगड जाती, बारा बोलतेदार, सव्वीसशे शहाऐंशी ओबीसी समाजाच्या जातीला जाती जनगणना केली पाहिजे का? आपण त्या ठिकाणी ओपन कॅटेगरीमधल्या लोकांची जनगणना नाही केली पाहिजे? अजूनही समाजामध्ये, सर्वच समाजामध्ये एक व्यक्ती खूप करोडपती आहे, सर्वच समाजामध्ये दुसरा व्यक्ती कमजोर आहे. म्हणजे हा समाजातला कमजोर व्यक्ती शोधणे, सर्व समाजामधला, या देशामध्ये जेवढे समाज आहे त्या प्रत्येक समाजातला कमजोर व्यक्ती शोधणे आणि तो जातनिहाय जनगणनेच्या याच्यामध्ये आणून सामाजिक समता निर्माण करण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं. सुवर्ण अक्षराने लिहिला जाईल, ऐतिहासिक दिवस आहे कालचा. मोदीजींनी आज या देशाला जी ताकद दिली, म्हणजे फक्त भाषणापुरते बोलायचे लोक. आता मी तर कालपासून वाट बघतोय, एक नेता काँग्रेसचा, एक नेता शरद पवार साहेबांकडला, उद्धव ठाकरेकडला, ज्यांनी गरड ओरडले होते की जाती जनगणना करा, जाती जनगणना करा, जाती जनगणना करा, आणि लोकांना कन्फ्यूज केलं होतं. आज एक नेता नाही आहे मोदींचं अभिनंदन करायला. मोठ्या मनाने अभिनंदन केलं पाहिजे. कुठे गेले वडेट्टीवार, कुठे गेले नाना पटोले, कुठे गेले शरद पवार, उद्धव ठाकरे? जरा या अभिनंदन करा. कधी कधी माणसाने मोठं मन केलं पाहिजे. जर काँग्रेस सरकार असतं आणि मी भाजपचा लीडर असतो तर मी भाजपने अभिनंदन केलं असतं. मोठ्या मनाने सामाजिक जीवन जगलं पाहिजे, मोठ्या मनाने राजकारणात राहिलं पाहिजे. पण आज त्यांना हे माहिती आहे दोन हजार सत्तावीसला जनगणना होणार, सर्व आता जातीय जनगणना होणार, तरी विचारतात ते आम्हाला केव्हा होणार आहे. तुम्ही काहीच केलं नाही, साठ साठ वर्ष सरकार चालवले आणि आता मोदीजींनी या देशातल्या जवळपास पाच हजाराच्या वर जाती समाजाला जातीय जनगणना करून न्याय दिलेला आहे. मोदीजींनी या देशाला स्थैर्य देण्याचं काम केलेलं आहे आणि समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाला न्याय देण्याचा प्रयत्न केला.
मराठा मराठा समाजाचं आरक्षण सुरू आहे.
सर, हिंदी में बताइए, राहुल गांधी ने जो समय मांगा जाति जनगणना पे, उस पर क्या कहेंगे?
हाँ,
हिंदी में बताइए, राहुल गांधी ने प्रेस कॉन्फ्रेंस लेके कहा है कि जाति गणना में कितना समय लगेगा?
ये राहुल गांधी को अधिकार ही नहीं है भाई. राहुल गांधी कुछ करे तो मोदी जी का खुलेआम अभिनंदन करे, खुले डायस पर जाकर. ये कांग्रेस की सभा बुलाए, उसमें ठराव पारित करे. राहुल गांधी कांग्रेस की सभा बुलाए, एक ठराव पारित करे कि मोदी जी का अभिनंदन. ये अपेक्षा है राहुल गांधी से, ये अपेक्षा है मुझे शरद पवार जी, उद्धव ठाकरे की मेळावा में, ये अपेक्षा है मुझे. ये विजय वडेट्टीवार बहुत चिल्लाते थे, नाना पटोले जी चिल्लाते थे, उन्होंने तो विधानसभा गृह में ठराव लिया था नाना पटोले ने कि जातीय जनगणना होनी चाहिए. लेकिन अभी कहाँ गए? अभी उन्होंने पार्टी का सम्मेलन लेना चाहिए अपने अपने पार्टियों का, उसमें अभिनंदन करना चाहिए. हमने निर्णय लिया है, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र एक लाख एक सौ छियासी बूथों पर मोदी जी का अभिनंदन करेगी.
मराठा समाजामध्ये
हम हमारे जयकुमार रावल जी ने कहा है, हमारे सत्ताईस हजार ग्राम पंचायत की ग्राम सभा है, हमारे मोदी जी का अभिनंदन करेगी जिन्होंने जनगणना का निर्णय लिया है. आज देखिए, हम वेट कर रहे कल से कांग्रेस पार्टी के नेताओं का और बाकी नेताओं का, जो चिल्ला रहे थे देश के नेता, जनगणना चाहिए, जनगणना चाहिए. आज मोदी जी ने जो उन्नीस सौ अड़तालीस में सात सौ अस्सी वगैरह यहाँ पर शेड्यूल ट्राइब और बारह सौ छियासी वगैरह शेड्यूल कास्ट, इतनी ही जनगणना थी. आज पूरे पांच हजार जातियों को देश की ओबीसी का अगर दिया जाए, छब्बीस सौ छियासी जातियों को इस जनगणना से फायदा होगा. और जनगणना का लाभ क्या है? सामाजिक समता है. जनगणना से क्या होगा, हर समाज में कोई ना कोई व्यक्ति गरीब है, एक व्यक्ति बड़ा, एक व्यक्ति छोटा, एक व्यक्ति ऑफिसर है, उसी समाज में एक व्यक्ति चपरासी है. तो ये छोटा समाज और ये छोटे लोगों को उसमें जनगणना में आ, सरकार के सामने जो आंकड़ेवारी आएगी, जो सेंसस आएगा, वो सेंसस आने वाले दिनों में गरीब आदमी के हित में होगा.
मराठा समाजामध्ये कुठेतरी जातीय प्रमाणपत्राला घेऊन
सर, हेच मराठीमध्ये सांगा सर, तुम्ही जे अभिनंदनाचा ठराव घेणाऱ्या मोदींच्या या सगळ्या.
मी महाराष्ट्रातल्या एक लाख एकशे शहाऐंशी बूथवर आमचे भारतीय जनता पार्टीची जी कमिटी आहे, बूथवर कमिटी आहे, एक लाख एकशे शहाऐंशी बूथवर भाजपाच्या कमिटी आहेत, त्या सर्व कमिट्या मोदीजीच्या अभिनंदनाचा प्रस्ताव पारित करतील. मोदीजींनी जातनिहाय जनगणनेचा निर्णय घेतल्याबद्दल आणि महाराष्ट्रातले बाराशे ऐंशी मंडळ स्तर आहे भाजपाचे, त्या ठिकाणी अभिनंदन ठराव आम्ही पारित करू. मी माननीय जयकुमार गोरेजींना विनंती केली आहे, माननीय एकनाथ शिंदेजींना विनंती करणार आहे की बार ज्या सत्तावीस हजार ग्रामपंचायती आहे त्या सर्व ग्रामसभेमध्ये मोदीजींच्या अभिनंदनाचा ठराव प्रस्ताव त्या ठिकाणी मंजूर होऊन आम्ही मोदीजींना पाठवू की राज्यातल्या सर्व ग्रामसभेनी मोदीजींचं अभिनंदन केलं आहे.
जयंत पाटील
मराठा समाजाकडे कुणबी प्रमाणपत्राची मागणी करतात, तो एक विवाद आहे. आता त्या मराठा समाजाच्या नोंदी कशा होणार?
आता जेव्हा जातीय जनगणना होईल तेव्हा जेव्हा पुरावे देतील तो तो समाज, आणि लिव्हिंग सर्टिफिकेटमध्ये असतं, कास्ट सर्टिफिकेटमध्ये असतं, जवळपास सर्व जो कास्ट सर्टिफिकेट आहे, त्यामुळे ज्याची ज्याची जी जी समाज आहे तो नोंद होईल. आणि त्यामुळे आता जे काही आता या राज्यातलं अस्थिर वातावरण आहे, या राज्यामध्ये जे याला एवढं वाटतं त्याला तेवढं वाटतं, आता अस्थिरता संपेल आणि सामाजिक समता निर्माण होईल.
विजय
जयंत
पाकिस्तानी नागरिक
वडेट्टीवार ने कहा है कांग्रेस और राहुल गांधी के
जयंत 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 पाटला जयंत पाटलांनी ट्विट केलेलं आहे. त्यांनी म्हटलं आहे की राज्यकर्त्यांच्या मानगुटीवर हिंदीचं भूत बसलं आहे आणि मराठी माणूस हा जो हाल सोसत आहे, त्यामुळे सगळ्या मराठी माणसांनी एकत्र यावे. कुठेतरी राज ठाकरेंना महाविकास आघाडीकडून साथ घातली जात आहे.
खुर्ची गेली ना म्हणून असं वाटतं, खुर्ची गेली की नाही, खुर्ची खुर्ची जरा ती गेली. आता बघा, मराठी भाषेला अभिजात दर्जा कोणी दिला?
मोदीजींनी. मराठी भाषेचा सन्मान कोणी केला? मोदीजींनी. मराठी भाषेला खऱ्या अर्थाने मजबूती कोण दिली? मोदीजींनी. आता या महाराष्ट्राला मजबूती कोण दिली? मोदीजींनी. आता देवेंद्र फडणवीसजी तर मी तुम्हाला सांगतो, विकसित महाराष्ट्राचा संकल्प घेऊन निघाले आहे. त्यामुळं पुढचे पंधरा वर्ष काही संधी जयंत पाटलांना आणि त्यांच्या लोकांना नाही आहे. त्यामुळं खुर्ची अशी अशी करत करत ती एक दिवस त्याचे चारही पाय तुटणार आहे आणि ते खाली बसणार आहे. आणि त्यामुळं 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 जयंत पाटलांना असं वाटतं की मराठी भाषा, आता मराठी माणूस गेले ना पासष्ट वर्ष, तुम्ही तुम्ही का नाही केला?
पाकिस्तानी ना- नागरिक गेले का?
तुम्ही का नाही दिला पासष्ट वर्षात मराठी भाषेला अभिजात दर्जा? का नाही दिला? खरं तर हे आता राजकारण चालू झालं आहे. पण मागच्या वेळी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सदतीस, आता पुढच्या वेळी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पन्नास.
पाकिस्तानी नागरिक गेले का सगळे? अल्टिमेटम संपलेला आहे.
नाही नाही तर आम्ही आम्ही आमचे आयुक्त, आमचे पोलीस अधिकारी, आमच्या महाराष्ट्रातलं मजबूत पोलीस प्रशासन, आमच्या महाराष्ट्रातलं मजबूत महसुली प्रशासन एका एका व्यक्तीला धुंडून काढतील आणि जे केंद्र सरकारने ठरवलं आहे त्याप्रमाणे कारवाई होईल. कोणी पाकिस्तानी व्यक्ती जो या ठिकाणी महाराष्ट्रात आवश्यक नाही आहे, महाराष्ट्रात किंवा देशामध्ये नको आहे, तो इथून निघून जाईल. आणि महाराष्ट्र आम्हाला आता मजबूत करायचा आहे. जनतेचं रक्षण करणे, जनतेच्या जीवाचं रक्षण करणे, मालमत्तेचं रक्षण करणे आमची जबाबदारी आहे. ही जबाबदारी आम्ही पार.